इकडे.
नाही असं हा ना, असं असं
ते डोळे चमकत.
त्याला बरोबर दाखव की परत त्याला फिरवून दाखवू.
नाही नाही, इथंच दाखव.
रामकृष्ण हरी मंडळींनो, आम्ही खूप आवरलेलं आहे आमचं आता व्यवस्थित मध्ये, पण वरदचं आवरलेलं तुम्हाला दाखवतो मी आताच. एक मिनिट.
मी दाखवणार नाहीये, मी तुम्हाला आवरून भेटतो थोड्या वेळाने.
खालचं खालचं काय घेऊन.
रामकृष्ण हरी मंडळी, आता सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आमचं आवरून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, मागाशी नव्हतं झालं. वरती ढग वगैरे बघा कसं दिसतंय मस्तपैकी. तिकडनं सूर्योदय होतोय. आणि मला सगळ्यात तशी 2 वाजता जाग आली, ती जागून परत झोपलो मी. आणि 2 वाजता बघितलं रस्त्याने आहे ना, कंटिन्यू लोक चालत जात होती 2 वाजल्यापासनं. 2 वाजता उठलो मी, 3 वाजता पण उठलेलो, तरी पण लोक जात होते. 3 वाजता आम्ही सगळेजण उठलो, आवरलो.
झोपतोय का नाही तू? झोपतोय का नाही? 2 वाजता उठतोय, 3 वाजता उठतोय,
अरे जागच असली ती.
का बोरतोय का कोण?
डरकाळ्या पडतात आमच्या तंबूमध्ये लोक, डरकाळ्या वाघाच्या डरकाळ्या असतात.
2 वाजता उठतो, 3 वाजता उठतो, 2:30 वाजता झोपतो. हा जरा तुला चांगला गण लावतो.
हा
वा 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 वा, पांडुरंग दिसले पाहिजे, पांडुरंग.
उठून दिसलं पाहिजे मी, पांडुरंग दिसलं पाहिजे.
त्या
तर मांडायची काय गरज आहे?
आता पूर्ण केले जातील काय असतील.
बरोबर, सगळा समाज तुमच्या मागे उभा राहील,
काही नाही, अडचणीच नाही आम्हाला तर काय
काय अडचण नाही म्हणतात.
मग समाधानी, याचा अर्थ समाधानी असं सुखी
समाधानी सुखी माणूस आहे,
असलं तरी
माणूस असं
सुखी माणूस निवांत बसला इथं बघा.
समाधानी, नसलं तरी
म्हणजे.
माऊलीचा अश्व चाललंय ना, अजून एक अश्व चाललंय. काहीच गर्दी नाही बघा. तर बाकीच्या वेळेस त्या अश्वाला फार उचलून घ्यायचं बाकी असतं लोकांचं. इथं फक्त आपणच आता दर्शन पण आपण माऊलींचं घेऊ आपण आता. तुम्हाला देता येईल का नाही मला माहित नाही, पण मी जाऊन घेऊन येतो. हे बघा जर्मनीवाला काकू, वातावरण बघा ना कसं मस्त झालंय.
यावर्षी वारीचं वातावरण इतकं मस्त आहे की कोणी कोणत्याही वारकऱ्याला त्रास असा झालेला नाही,
पाऊस पण नाही, असं ऊन पण जास्त नाहीये.
जास्त वस्ती नाही.
हा मजा येते. तर आता माऊलींचं दर्शन घेऊ आपण.
आपलं दर्शन झालंय माऊलींचं. आता परत आपण आपल्या दिंडीत जाऊ. अतिशय सुंदर वातावरण झालेलं आहे आता, आहे का नाही भाऊ?
एकदम सकाळच्या वरी दर्शन व्यवस्थित झालेले आहे. पालखीच्या वाटेवरती दर्शन झाले की दिवस असा सुंदर जातो ना.
आता काय थकवा नाही, काय नाही, आता नुसतं चालायचं. आमचा माणूस डायरेक्ट गायब होतो, जेवायला होतो. आज दिंडीमध्ये चालतोय, त्याला चालवलाय.
तिथंच पाहिलं काय म्हणतोय आज, म्हणतोय ते पोरं गेले तेव्हा मी आंघोळ करीत होतो, त्यामुळे मी राहिलो.
काय <laughs>
अजून त्याला ठिकाणा माहित नाही, त्यामुळे तो आज दिंडी सोडणार नाही.
आज दिंडी सोडणार नाही तो. चला जरा भजन म्हणू. तर तुम्ही बघू शकता आता इथं माऊलींचा विसावा आहे आणि थोड्या वेळात आमचा पण विसावा आहे आता. ती आमची दिंडी. तर आपल्या भेळेची तयारी झालेली आहे, आपल्या ताटल्या पण तयार आहेत. आता सगळ्या दिंडीला भेळ.
याला बेळवाले
भेळ भेळ तेथेच बसा, बसा तेथेच बसा, बसा इथं बसा, इथं इथं बसा, भेळ घ्या, जा बसा.
घेऊन जावा, बेळ घेऊन जावा.
हे श्वान पथकाचं श्वान बघा किती मस्त दिसतंय, गंध लावलाय. तर अरे बाबा सर, ते बघा कपाळावरती अष्टगंध लावलेला आणि बुक्काला आबीर लावलाय. कसलं गोड दिसतंय ते, निवांत झोपलंय सावलीमध्ये. तर इथं सगळे हे बघा, आपले योगीजी इथंच आहे. योगीजी पोलिसांसोबत संवाद साधतात कसं तरी. तर इथं मागून पालखी येणार तर तर इथं भरपूर पोलीस बंदोबस्त आहे. तर आता माऊलींची पालखी आता साताऱ्यामधून सोलापूरमध्ये प्रवेश करणार आहे. त्यासाठी
प्रशासन तयार आहे आमचं.
हे बघा, हे सगळं प्रशासन तयार आहे, सगळे तयार आहेत. बघा डिफेंडर, बघा डिफेंडर.
मोहिते पाटीलांची हे गाडी आहे, मोहिते पाटील पण आलेले आहेत.
मोहिते पाटील पण आलेले तिथं, त्यांची गाडी ही.
खासदार.
खासदार. इकडे देवेंद्रजी, तिकडे नरेंद्रजी, देवेंद्रजी नरेंद्रजी आपल्या स्वागतासाठी उभे आहेत. वरती वातावरण बघा, ड्रोन बघा, ड्रोन
बाबा वातावरण सांग ना, दाखवू नाही.
हे बघा. हे सगळं स्वागतासाठी आहे माऊलींच्या, बँड वगैरे.
आनंदात आणि प्रेमात व्हावं यासाठी त्यांना
हे बघा, इकडं काहीतरी कार्यक्रम चालू आहे.
या प्रकारची दक्षता
माऊलींच्या आगमनासाठी अतिशय सुंदर रांगोळी काढलेली आहे.
घेण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या पंढरपूरच्या वारीच्या दिशेनं मार्गक्रमण करणाऱ्या या वारकऱ्यांच्या जीवनात आनंद
बघू शकता आता तर माऊलींचा रथ आलेला आहे जवळ आणि सगळे बँडवाले तयार आहेत. माऊलींची पालखी या ठिकाणी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. इकडं स्वागतासाठी
स्वागत आपण करायचं आणि आखाडेपुढे टाळ्याचा वर्षाव करत राहायचंय, टाळ्यांचा गजर आपण करत राहायचंय. या पालखी सोहळ्याचं आपण माऊलींच्या
माऊली पुढे निघालेले आहेत आता. आपल्या गाड्या सगळे इथं लागलेल्या आहेत, सगळे आपले लोक बसलीत. दिंडी थोडीशी मागून येते. बा गँग बसली तर गँग गप्पा मारतायत. ओ कसली चर्चा चालू आहे?
अरे तुम्ही काहीतरी बंडल हाताला शेण लावताय आणि दर्शन झालं वास घ्या लोकांना म्हणताय.
बंडल कुठं दर्शन घेऊन आलोय आम्ही.
हे बघ, हे बघ, हे बघ, ती बाकी हातात
तुम्हाला व्हिडिओ दाखवू का? व्हिडिओ दाखवू दर्शनाचा?
तर लावलं आम्हाला म्हणताय वास घ्या बुक्क्याचा.
दर्शनाचा व्हिडिओ दाखवू का?
इकडे द्या.
हे नाही, दर्शनाचा व्हिडिओ दाखवू का तुम्हाला?
काय दाखवताय तुम्ही?
महाराज तुमच्या चरणाची शपथ आहे,
आमच्याकडे दर्शनाचा प्रूफ आहे,
कसं आहे दाखवा तुम्ही.
पहिल्यांदाच केले पण ह्याच्यामुळे केले,
लगेच दाखवतो थांबा.
हा तसं नाही, पण ते आता आमच्या डोळ्यासमोर त्यांनी अत्तर लावलं आणि हे बघा वास घ्या.
याच्यामुळे केले.
ते तर कुठे आहे ते?
आपण ते असं का आम्ही दर्शन घेऊन आलोय माऊलीचा वास घ्या म्हणताय.
आणि मग थांबा थांबा थांबा. हो
हे आपल्या संस्थेचे जुने फाउंडर मेंबर आहेत, म्हणजे संस्थापकापैकी एक.
हा, किती वर्ष झाली वारी करते आता?
50 वर्ष झाली.
50. तेव्हाची वारी आणि आत्ताच्या वारीमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
लय फरक.
तेव्हाची वारी चांगली होती का आत्ताची?
आता समाज पुष्कळ वाढलाय, त्याच्यामुळं पुष्कळ आनंद आहे.
आणि ही जी माणसं तुमच्या सोबत होती ती कशी होती पूर्वी?
चांगली नाचणारी, उड्या मारणारी माणसं होती. कीर्तनकार कीर्तन सांगणारी.
तुम्हाला एक संस्थांची गाडी देतो, तुम्ही गाडीत बसून येता का वारीला? तुम्ही संघ असले तरी आधार वाटतो.
पूर्वीची वारी होती, तरुण पोरं होती तवा होती का आता जास्त आहेत का तवा तरुण पोरं जास्त होती का आता जास्त आहेत?
ना, आता जास्त, आता जास्त
आता जास्त आहेत. तरुण पोरं बघून तुम्हाला आनंद होतो का काय होतो?
आनंद होतो ना, आनंद होतो.
हा,
चालत चांगला व्यवस्थित.
माझा एक नातू 22 वर्षाचा आहे, तो आज 5 वर्ष झालं. माझं असं चालायचं काही पडलं तसा त्याला मी बरोबर आणला. तो आपला त्याला भजन येत नाही, पण पताका घेऊन.
त्याचं नाव काय?
अथर्व.
अथर्व कुठे गेला? अथर्वची आपण मुलाखत घेतलीच होती त्या दिवशी.
अथर्व सगळ्यांनी बघितलेला आहे, परत दाखवतो
आणि
हा.
वाटलं थोड्या वेळाने.
तुम्हाला एकच सांगतो, आमची पिढी आहे ठीक आहे, आमच्या पिढीने एक सवय, पण ह्या पिढीची आम्हाला थोडं दाट शक्यता कमी वाटते की ही पिढी मधली वारी चालवेल म्हणून.
मधली मधली हा ही मधली, ही मागं बसलेली, ही नाही, ही ही.
आम्ही ही आम्ही चालू खालची, पण आम्हाला तुमच्यावर जरा मधल्या फळीवर डाऊट आहे थोडा.
आपण तर आहे. ही मधली, ही मधली आणि ही मधली लोक,
बॉलिंग बॅटिंग करीन आम्ही, पण मधल्या फळीवर आम्हाला डाऊट.
ही ही ही
ही पळी आहे, ही पळी आता आहे त्यांच्या, ही आता ही
हाय.
काय
यांच्या हाताखाली तयार झालेत ना, ही यांच्या हाताखाली तयार, म्हणजे त्याच्यामुळे ना आम्ही शंकररावांच्या हाताखाली थांबतो.
काय ही फळी थांबेपर्यंत, ही फळी थांबेपर्यंत तुमची फळी, तुमच्या फळीचं झाड चांगलं भरलेलं असेल, चांगलं पानं फुलं आलेले असेल,
त्यांना तोच भरोसा नाही, त्याचमुळे ते टिकलेत, ते आमच्यामुळेच टिकलेत.
त्याच्यामुळं आम्हाला फक्त नामचिंतन आणि वारी हे करावं लागणार आहे. त्यांनी काढलेला भार डायरेक्ट तुमच्या खांद्यावरती येणार आहे,
त्यांच्याकडून आमच्या हो, यांच्याकडून आमच्या येणार आहे का?
हा मधल्यांनी फक्त असं ते गर्दीमध्ये नाही का फक्त हातवरती करत असं, तेव्हा पुढे निघून जात, <laughs> तसं गेलंय.
आमच्यावरती नाही.
तर चला आता या गप्पा चालत राहतील.
चल जेवायला वाढायचं आपल्याला.
जेवायला वाढायचंय, वारी आपली दिंडी येते, आम्ही जेवायला बसतो, तुम्ही पण जेवून घ्या, दुपार झाली असेल.
जेवणाचे मेनू बघा काय काय.
हे भाऊ आजचं मेनू बघा, आमरस, ती भाजी कोणती? राजम्याची भाजी, वरण भात आणि चपात्या इकडे बनतात बघा. आता बसू जेवायला. भांडी भाऊ जेवला का?
काय तर म्हणतात आणि ते विसरतो ना, थांब जरा.
Ramakrishna Hari.
नाही, रामकृष्ण हरी करू. Continue continue continue.
Continue traffic, continue traffic, continue जेवण.
नाही नाही, आता कंटिन्यू होणे. आता पाऊस संपला, ट्रॅफिक संपलं, आता कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू चालू आहे आता.
ए गोल्या काय रे, कंटिन्यू. आता उन्हात जेवायला बसू.
आता कंटिन्यू फुफडा ऊन आणि फुफडा. भाऊ दाखव ना फुफडा जरा इकडचा,
दाखवलं की इथं जेवायला बसायचं ओपन मध्ये.
पण फुफडा जरा.
चला जेवायला बसू. आता दुपारचे 12 वाजले, माऊली काय 2 पर्यंत हलणार नाही, त्यांचा विसावा आहे. दुपारचा विसावा मोठा असतो उन्हाचा. का या घरापाशी आपण झोपणार आहे, तिथे किरण जरा झोपलाय, शेजारी बेडवरती मी पण झोपतो. जरा एक तासभर झोपू आपण, तास 1.5 तास 2 तास ते असेल ते, मग उठून परत आपल्या दिंडीला लागू.
कंटिन्यू बडबड चालू आहे, कंटिन्यू. हो शिट्टी. माणसं किती कुकार आहेत ना, त्यांचं काय करावं काय माहिती. बाबांनी सगळी सगळी उठवली. आपले पण उठा आता काय, जा बाबाची दिंडी आता. थोडा पण आराम झाला नाही, झोप तर काडी मात्र झाली नाही, डोकं दुखायला लागले आता अर्धवट झोपेमुळं. तर आता 1:30 वाजलेत आणि मागून माऊलींचा रथ पण येतोय. आपला विसावा तर काहीच झाला नाही. सगळ्यात डेंजर बायका असतात राव. इथं वारीला येऊन एवढं चालून दमून घरच्या गप्पा मारत होत्या. तिने असं केलं आणि तिने तसं केलं. बाबू झोप तर काही झालीच नाही, झोपून दिला नाही ना. आपण उठलो तर आपण आपल्या नंबरला लागू. आपणच लोकांची लय काळजी करतो बाबा. लोक झोपलेत म्हणून मी याला म्हणलो फोनचा आवाज कमी कर. लोकांचा बघा नजारा बघा, माऊलींचं रथ, मागे गर्दी, पुढं पण गर्दी. आणि या पुलावरती आलो जाऊ पुढं आपल्या नंबरला लागू. आमचा टाइम झाला. आता इथं दिसलाय आम्हाला कन्हैया. तर कन्हैया दिसला म्हणजे 4-5 लस्सी झालाच पाहिजे. मस्तपैकी लस्सी घेतो, पितो आणि ओके मध्ये कार्यक्रम पितो. तर आता आपण नातेपुतेचा एक 2 ते 3 किलोमीटर अलीकडे, 3 किलोमीटर आले, 3 किलोमीटर अलीकडे. आणि जरा वरती बघा, सासवड नंतर आज पाऊस लागला. आज सासवड नंतर म्हणजे किती दिवस, 7-8, 7 दिवस, 7 दिवस, एका आठवड्यानंतर पाऊस चाललेला इथे आहे का नाही? आणि तो पण योग्य वेळेत पडलेला आहे, तो पण योग्य वेळेत पडलेला आहे. आणि गरमी खूप झालेली होती. हा हा म्हणलं 7 दिवसांनी पाऊस पडलाय, नियमात आहे. हा बरोबर आहे. गरमी लय वाढलेली, डोकं लय गरम झालं, जरा गार होईल. ए थांबला पाऊस महाराज, पाऊस थांबला.
महाराज तुम्हाला काय सांगितलं होतं?
तुम्ही कागद काढला ना पाऊस थांबला. हा खरं थांबला. अशा प्रकारे पाऊस बारीक झाला आता. या वातावरणात चालायला कसली मजा असेल. तुम्ही घरी बसून काय बघू शकत नाही, बघून तुम्हाला काय कळणार नाही का नाही. तिथं चाललं तरच ती मजा भेटणार आहे.
हा जो आनंद आहे हा आनंद दुसरीकडे नाही, इथेच.
तो फक्त इथेच आहे. जर या अजून पण वेळ आहे, वाखरी चालेल तरी चालते.
चालेल,
वाखरीपासून चाला 2-3 दिवस, एक दिवस, एक दिवस चाला, थोडंच जास्त अंतर नाही.
एक दिवस चाला.
आता 3:30 झालेले आहेत, पाऊस गेलेला आहे. आता तोंडाकडे बघू शकता, उन्हाने पारदर्शक झालेली आहे. आणि नातेपुते मला वाटतं एखादा अर्धा किलोमीटर राहिलेलं आहे आणि तिथून पुढं आपला मुक्काम 1 किलोमीटर नाही, आपला 3 किलोमीटर आहे, 2 किलोमीटर, 2 किलोमीटर राहिले. कॅनलमध्ये लोक आंघोळ करतात, कपडे धुतात, हे असं असतं. कधी कधी पहाटे आंघोळ करायला उशीर होतो किंवा काही लोक करत नाही. पूर्वी असं होतं, पूर्वी जेव्हा टँकर नव्हते, काय नव्हतं, कॅनल, नदी, विहीर असं दिसतं की पूर्वी लोक तिथं आंघोळ करायचे. आता सोयी सुविधा आहेत म्हणून सगळे इथं आंघोळ करतात आपल्या टँकर खाली, पण पूर्वी सगळं असं होतं. एकदा दिंडीमधल्या जुन्या लोकांच्या याच्यावरती निवांत संभाषण करू, त्यांची वारी आणि आपली वारी किती फरक आहे. तर मला वाटतं मी एखादा सेपरेट व्हिडिओ पण टाकला आहे का ना, कोण जुनी वारी आणि आताची वारी, ह्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ पण करेल मी. बघू त्याला कधी योग भेटतोय. इथं आजचाच व्हिडिओ जाईना, 2 दिवस रेंज नाही, काय नाही. कालचा व्हिडिओ आत्ता चौथा जाईल
कमी होत जाणार आहे.
तेच ना, आत्ता
व्हिडिओ कधी कधी लेट पण होत जाणार.
पण आत्ता बघ 3:30 झाले आणि अजून व्हिडिओ अपलोडिंगला पण घेतला नाही त्यांनी, म्हणजे 1% पण झाला नाही, एवढं नेटवर्क नाही सकाळपासून. तर त्यासाठी मी माफी मागतो, कारण रेंजच नाही, मी पण काय करू शकत नाही. 2 दिवस झाले, कालचा पण व्हिडिओ लेट आलता, आजचा पण व्हिडिओ लेटच होतोय. इथं पुढं जर कुठं वायफाय भेटलं त्याच्यावर जाईल. आमच्याकडे 5-6 सिम कार्ड एकही चालत नाही आहे. बघू आता पुढं कसं काय. आम्ही पुढं आलोय कारण कालचा व्हिडिओ अपलोड करायचं मला भरपूर लोकांनी मेसेज केले इन्स्टाला वगैरे, अपलोड नाही झाला, अपलोड नाही झाला, व्हिडिओ का नाही अपलोड आला. व्हॉट्सअपला पण मला मेसेज केले, सगळीकडे मेसेज केले. त्यासाठी मी आपल्या जरा पुढं आलोय. तर बघू कुठे रेंज आहे तिकडे. बघा 3:57 झाले आणि आत्ताशी व्हिडिओ आपला अपलोडिंगला लागलेला आहे. दिंडी सोडून पुढं आलतो आम्ही जरा.
5 वाजलेले आहेत, 4 वाजले, 5 वाजले.
आता 4 नाही 5 5 वाजले आणि हे बघा आपली दिंडी पण नातेपुत्यामध्ये आलेली. हे बघा आपला तंबू परत आलाय.
कुठं गायब झालं?
कुठं काय होत रे, कुठं काय होते?
झोपलो होतो.
हा पोरं पोरं नुसते काय होते, फक्त काय होते.
मी आहे, मी आहे, मी आहे.
हा हा होता,
भेटलेलो आहे आता.
भेटला अथर्व, अथर्व भेटलाय.
मी गाई बघायला गेलतो, बशी बघायला गेलतो गोठ्यावरती.
हा मगाशी अथर्वचे आजोबा होते आणि आता अथर्व दाखवतो आम्ही की मगाशी आजोबा, हा तो त्यांचा नातू. बघा या
आता तू काढीत नको जाऊ, काळा पडलाय.
माझा काळा पडलो मी, लय काळा पडलोय.
काय किती काळा झालाय बघ.
तुम्ही
मी बघ कशी गोरी गोरी.
मी पण कोराच अजून काळा पडायचं राहिले अजून. पंढरपूर पण जास्त तो होईल काळा कुळकुळीत. मग याचा पांडुरंगाचा रंग घेऊन येत आता
हा, मग चांगला विठ्ठल होऊन ये ना काळा कुळकुळीत.
होणार ना, मागच्या झालं की. तर बघा या सगळ्या आपल्या महिला मंडळी आपल्या दिंडीमधल्या बघा, तिथून आपला नंबर आहे, त्या नंबरपासून एवढी आपली दिंडी चालते. आणि बाकी काही लोक पुढं मुक्कामावर आधी पोचलेले आहे का नाही, त्यातले काही सकाळी चालत चालत जातात किंवा काही जण गाडीमध्ये जातात.
हा, पोचले की. ज्याला वाटन तसं.
हा, ज्याला वाटेल तसं आपण आपलं पालखीच्या मागे जातो.
किती लांब आहे हे त्यांना माहित नाही अजून.
<laughs> तर आपण आपल्या मुक्कामाच्या जवळ आलेलो, थोडासा जवळ. हा,
किती लांब आहे तुम्हाला अंतर माहिती आहे त्याला?
1 किलोमीटर 1.5 किलोमीटर किती.
मग अंदाजच काय नाही तुम्हाला ना.
आणि नेहमीप्रमाणे आमच्या दिंडीमधली एक बाई हरवलेली, आता तिला शोधायला जायचं आता जेवण झाल्यावरती.
बरं का, हा मुख्य म्हणजे असं जे हा माणूस बोलतोय ना, हा जे माणूस बोलतोय त्याला माहीतच नाही काही. हा अंदाज एक बोलतोय, म्हणजे फेकाफेकी म्हणतो ना आपण,
मी अंदाजे काही बोलत नाही, हे भाऊ झाकाझाकी करते जागते,
म्हणजे फेकाफेकी म्हणतात ना माणसं, फेकाफेकी, त्यातला हा एक प्रकार आहे.
शंकर भाऊ जागते. तर आता आपण आपल्या मुक्कामावरती पोहोचलोय. बघा आपले तंबू वगैरे लागले सगळे, इथे लोक सामान वगैरे काढतात. आपण पण आवरू, तोंड वगैरे धुवू, जरा बसू.
ठीक आहे, हे मॅचिंग झाले, त्यांना घेऊन जा.
हा ओ चला भाऊ. ओ आपा काय म्हणताय?
हा, मॅचिंग आहे, मॅचिंग.
जाऊ का? ते दोन बाया आजारी पण आहेत, टोचून आणतो.
चला की
मॅचिंग झालेली आहे, तुम्ही घेऊन जा आणि पार्सल आणि असेल तर देतो पैसे आता, पण ते मॅचिंग झालेला माणूस संघ द्या.
ते येत नाही. हो
त्याला वारकरीच पाहिजेत.
आईस्क्रीम काय भेटणार नाही, हे आपलं रक्त आटण्यापेक्षा.
आपा आईस्क्रीम आहो इकडे की.
चला नाही, <laughs> घरी जा.
अरे आईस्क्रीम काय भेटणार नाही वाटतं.
सासरे आहेत ना तुमचे? सासरे, माझ्या सासऱ्यांनी पेक्षा अशी ऑर्डर द्यायला पण माझ्या सासऱ्याला बघा मी काही केलं असतं.
ए भाऊ चल. ओ तर आता आपण बायका शोधायला चाललोय हरवलेल्या.
ए बाय, महिला स्वतः चालले मग
महिला बायका नाही,
तर आपण महिला वारकरी शोधायला चाललोय हरवलेल्या.
त्याच्या आईला तुला मार खाल्ला असेल ना गांधीजी. हा, आणायला चाललोय माऊलीच्या तळावर ते आहेत
हा ओके, आणायला चाललोय.
लँड
हा त्या माऊलींच्या
बसलेल्या,
क्रुझर घेऊन चाललोय, लँड क्रुझर घेऊन चाललो.
तळा, हा आमची लँड क्रुझर घेऊन चाललोय बघा. तर त्या माऊलींच्या तळावर बसलेलं आहे, त्यांना आणायला चाललोय आम्ही, आणायला चाललोय आता.
हा त्यांना आणायला चाललेलो आहे आम्ही. 2 तासापूर्वी त्या हरवल्यात.
हा 2 तासापूर्वी चुकामुक झाली त्यांची.
आता फोन आल्यामुळे आम्ही तिथे चाललोय पाहायला.
त्यांचा जातो. आलो शंकर भाऊ, थांबा.
जेवायला पटकन लवकर.
काय आज आलो, थांबा आलो.
अरे गुट्ट भाकरी आहे भाऊ.
मंचुरियन पार्सल घेऊन येतो.
ए उद्या करायची मंचुरियन.
आत्ता 8:45 झाले, त्यांनी हरवलेल्या बायका आपण आणल्या, इथे जेवायला पण बसल्यात बघा, पंक्ती बसल्यात आमच्या. त्यांना शोधून आणलं आम्ही, एका दुसरीकडे बसलेल्या तळावरती ते थांबलेलं आहे, त्यांना आणलं गाडीत. आता आपण पण जेवायला बसू.
भाऊ, उद्याचं काय नियोजन तुझं?
उद्या असं आता निघायचं लगेच. आता पुढचा मुक्काम कुठे माहित नाही.
इथले तर जेवण उरकलेली आहेत. भाऊची गाडी आणि ही लोकरी मामाची गाडी आता
पुढे कुठे आता माहिती नाही काय पुढचं.
इथनं जाणार.
कळेल आता थोड्या वेळाने.
मस्त पुढे जाऊन ते झोपणार आणि भाऊ 6 वाजता उठणार जाऊन पण.
हा, एकदम आनंद. 6 नाही, 7 वाजता.
सुद्धा भाऊ उठवणार ना तुला.
मग फक्त लॉक उघडायचं आणि परत झोपायचं.
चालतंय, ओके. भाऊचं निवांत आहे, पण हाय कष्ट आहेत.
ये ना, चल एक दिवस. ट्रॅफिक मध्ये गुतल्या कळते मग.
नको बाबा, चालायचंय.
Continue traffic, continue traffic.
ही ट्रॅफिक मध्ये अडकतो बाबा, आणि ट्रॅफिक मध्ये अडकलं तास जातो यांचा.
किती तास? तास? अरे 9 तास आहे ट्रॅफिक मध्ये होतो. 9 तास फलटण मध्ये ट्रॅफिक मध्ये.
चला, आम्ही जरा गप्पा मारतो.
गेल्या 2 वर्षापूर्वी पालखी जास्त ठिकाणी थांबवत होती आणि असंच पुढं पण थांबल्यामुळे उशीर होत होता. पण यावेळेस मी आत्तापासून चालल्यापासून, म्हणजे लोणंदपासून याच्यापासून पालखी वेळेवर तळावरती येते. प्रवचन होते, भजन होते, वारकऱ्यांना जेवण झाल्यानंतर आराम पण व्यवस्थित भेटतो.
सगळं बरोबर टायमिंग होतंय.
आता बघा किती वाजलेले आहेत, 9:30 वाजलेले आहेत, 9:30 9:45 वाजलेले, सर्व उरकलेले आणि सगळे झोपायला चाललेले.
9:30 वाजले मला वाटतं, 9:30 9:45 वाजले. आपल्याला तंबूत झोपायला चाललेत. आता आपण पण जाऊ. रामकृष्ण हरी, शुभरात्री. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि इकडे तिकडे पाठवा जरा, आपल्या घरच्या बेचांना दाखवा वारी. हे बघा आमचा तंबू. अरे तंबूत एक पण नाही, एक जण आहे झोपलाय. तर सगळ्यांना व्हिडिओ पाठवा आणि लाईक पण करत जा.
लय तडक्याने उठलं ते, आत्ताशी जागा झाले नीट.
भाऊ काय आलं?
ते बघ, अरे आत्ताशी जागा झाले, आत्ताशी.
शुद्धीवर ये वीर जवाना, शुद्धीवर ये.
झोपतोय झोपतोय.
तू उठला का पण?
उठला का?
त्याला अजून सुधरणार. आपला माणूस अचानक झोपेतनं उठला आणि अजून पण झोपेत आहे.
ते बघ अजून झोपे ते.
ते उठलं परत पडलं तर तोंड बघा, तोंड बघा, तोंड.
Bye bye.
तो झोपेत ना अचानक उठला. आम्ही गप्पा मारत होतो आणि डायरेक्ट उठून बसला अचानक. होय. सगळे बसलेलो आम्ही इथं, डायरेक्ट उठला आणि हँग झाला तो, झोपला आता. चला आम्ही पण झोपतो, थोडीशी एडिटिंग करतो. एकतर नेटवर्कचा लय प्रॉब्लेम इथं, त्यामुळे थोडेसे ब्लॉग उशिरा येतीलच.
बॅग आणली, बॅग आणली.
तर चला, रामकृष्ण हरी, गुड नाईट.